एकराचे प्लॉट घेतले आहे
हां.
ॲग्रीमेंट करून, त्याचा दोनशे नव्वद रुपये किलोचा आमचा रेट आहे.
बरं. अच्छा.
त्याला आम्ही टोटली, त्यांचं म्हणणं आहे का आम्हाला ऑर्गॅनिकमध्ये करून द्या.
हां. कोणत्या कंपनीची आहे म्हटलं ते?
पेपरिका नावाची मिरची आहे, औषधी वनस्पती आहे, औषधी मिरची आहे.
हां. अच्छा. हं.
ते नागपूरला त्याची मोठी कंपनी आहे आणि ते आंध्राची कंपनी आहे, नागपूरला त्याचं सेंटर आहे.
अच्छा.
आणि ते आम्ही आता त्यांच्याकडून मागच्या वर्षी दहा एकराचा प्लॉट घेतला तर आमचा सक्सेस झाला. एकरी दहा ते बारा क्विंटल आम्हाला त्याची सूट झाली. दोनशे पंच्याण्णव.
त्यावेळेस डे फ्रेश वापरलं होतं का?
हा, आता त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला ऑर्गॅनिकमध्ये करून द्या, तर आम्ही टोटली डे फ्रेश वापरून, टोटली डे फ्रेश वापरूनच तो प्लॉट तयार करणार आहे आणि त्यांना ती मिरची देणार.
हां. हं. हं, हं.
त्यांना मागच्या वर्षीची क्वालिटी खूप आवडली आणि माग बाकी त्यांच्याकडे खूप कंपन्या मागे लागल्या का आम्हाला शंभर एकर, ते म्हणे काहीच नाही.
अच्छा.
एक त्यांनी बाकीच्यांचे प्लॉट कमी केले, म्हणजे वीस एकराच्या जागी दहा दिला आणि आपल्याला वीस एकराच्या जागी यावर्षी पन्नास एकर दिला
हां. अरे बाप, म्हणजे डे फ्रेशचा माल त्यांना आवडला असं म्हणायला काही हरकत नाही.
कंपनीला. आवडला आवडला एकदम. म्हणजे त्या मालाची क्वालिटी, माझ्याकडे फोटो आहे, मी टाकेल ग्रुपवर.
ठीक.
त्या मालाची जी क्वालिटी आहे ते क्वालिटी कशाचीच नाही, पिकिंग क्वालिटी.
हां. अच्छा अच्छा अच्छा.
हो.
धन्यवाद.